घनसावंगी पंचायत समितीच्या कारभाराला लाभार्थी चांगलेच वैतागले असून या लाभार्थ्यांनी पंचायत समितीच्या सर्व अधिकाऱ्यांविषयी चांगलाच संताप व्यक्त केलाय. पंचायत समिती येथील अधिकारी आम्हाला वारंवार त्रास देतात, जाणून बुजून आमच्यासोबत छळ करतात. आमचे काम ओरिजिनल असताना देखील आम्हाला येथील बीडीओ आणि अधिकारी त्रास देतात, आम्हाला खूप अडचणी आणत आहे. आमचे काम अनेक महिन्यांपासून रखडले आहे, असा आरोप यावेळी लाभार्थी आकाश देवकर यांनी पंचायत समितीच्या कारभाराविषयी संताप व्यक्त करत केलाय. जर असाच त्रास चालू राहिला आणि आमचे काम झाले नाही तर सतरा सप्टेंबर पासून कुटुंबासहित पंचायत समितीसमोर आत्महत्या करू, असा इशारा यावेळी लाभार्थ्यांनी दिला आहे.
लाभार लाभार्थी आकाश देवकर यांचा मी भाऊ अनिल देवकर आहे. आम्ही एक एकरची मोहगणी वृक्ष लागवड शेतात केलेली आहे, परंतु माझा ओव्हरकोट दोन हजार बावी बावीसला झालेला आहे. तर बी डी ओ साहेब म्हणले की शेतात तुम्ही झाडं लावा, नंतरच काम सुरू करील. मग आम्ही शेतात झाडं लावले, तर नंतर हे बी डी ओ साहेबांनी मी दोन चार वेळेस पंचायत समितीला आलो, परंतु बी डी ओ साहेबांनी अशा भूलथापा दिल्या की फाईल होत नाही, असं तसं होत नाही. खेडकर साहेबांनी नंतर मी एक ऑगस्टला जिल्हाधिकारी साहेब, उपजिल्हाधिकारी साहेब असे पाच ठिकाणी जिल्हा Jalna परिषदला अर्ज दिले व माझं तात्काळ काम सुरू करावं अशी विनंती केली. परंतु हे बी डी ओ अमित कदम साहेब, खेडकर साहेब आणि शेळके साहेब यांनी मला फोन लावून बोलिलं आणि माझ्याकडून स्थगिती घेतली की आम्ही तुमचं काम तात्काळ सुरू करू. परंतु नंतर माझं चुकीचं इस्टिमेंट काढलं, एक लाख पंचवीस हजाराचं चुकीचं इस्टिमेंट काढलं, एक सलग लागवड टाकली नाही की बांधावर लागवड टाकली की हे होत नाही आमच्याकडं, असं असं काही सांगू राहिले. त्यानंतर मी यांच्यावर नंतर सतरा सप्टेंबरला परत एकदा आत्मदहनाचा सह कुटुंब आणि सहपरिवार परिवार पंचायत समितीला आम्ही आत्मदहन करणार आहे. तर माझ्या आत्मदहनास कारण राहतील की बी डी ओ अमित कदम, खेडकर आणि योगेश बोराडे हे माझ्या आत्मदहनाला बळी पाडत आहेत. तर मी आत्महत्या पंचायत समितीसमोर करणार आहे. तर माझी विनंती आहे मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, जिल्हाधिकारी साहेब, उपजिल्हाधिकारी साहेब यांना माझी विनंती आहे की ह्या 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 कर्मचाऱ्यावरती, अधिकाऱ्यावरती पहिली कारवाई झाली पाहिजे आणि ती आणि नंतर माझं काम तात्काळ सुरू झालं पाहिजे.
तक्रार दिलेली आहे माननीय जिल्हाधिकारी साहेबांना. या जे पंचायत समिती घनसावंगीमध्ये बी डी ओ अमित कदम यांच्यावर दप्तर दिरंगाई कायद्यानुसार यांच्यावर कारवाई करण्यात यावी व नंतर माझ्या कामाची दखल घेण्यात यावी.
काय काम होतं आपलं काय?
माझं काम मोहगणी वृक्ष लागवड या बाबतीत काम आहे. मला मी दोन वर्षापासून मी इथं पंचायत समितीमध्ये चकरा मारत आहेत. तर यांचे यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी व माझं माझं काम मार्गी ता ताबडतोब लावावं.
काय केलं त्यांनी नेमकं?
म्हणजे यांनी मा फार खूप त्रास दिलेला आहे मला. रोज चकरा मारून मारून फार कंटाळा आला आलेला आहे इथं येऊन, तरी हे माझं काम करीत नाहीत.
असं आहे का? तुम्ही तक्रार कुठं कुठं केलेली?
मी तक्रार जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, उ- उपकार्यकारी अधिकारी, उप कार्यकारी अधिकारी यांना दिलेला आहे.
असं आहे का?
हां.
तरी दखल नाही घेतली?
तरी यांनी दखल घेतलेली नाही. माझं काम नाही झालं तर पुन्हा नंतर मी सतरा सप्टेंबरला अं, माझं सहकुटुंब इथं आत्मदहन करणार आहे.
याला सर्वशी
याला सर्वस्व जबाबदार अ, डॉ डॉक्टर अमित कदम हे खेडकर आणि कैलास हे, योगेश बोराडे याला जिम्मेदार राहतील.
खेडकर, योगेश बोरा.
प्रतिनिधी Santosh Talpe, N T V news Marathi, Ghansawangi, Jalna.